हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे आणि आता वाजलेले आहेत सकाळचे पाच. तर मी आता खाली आलेली आहे. तर चला आता मला अंगण वगैरे साफसफाई करायची आहे अंगणातली आणि पाणी वगैरे टाकायचे. तर खालचा हॉल वगैरे मी रात्रीच आवरून ठेवला होता, फक्त एक बेडशीट वगैरे फोल्ड करायचं राहिलं होतं. तर चला आता पटापट मी बेडशीट वगैरे फोल्ड करून घेते आणि नंतर बाकीच्या कामाला लागते. तर आता बेडशीट वगैरे मी फोल्ड करून ठेवलं आणि त्यानंतर सकाळी जे आपण पारोसं झाडून मारतो ते मी इथे मारून घेत आहे. तर आता घरामध्ये झाडून वगैरे मारून झालं आणि त्यानंतर मी आलेली आहे बाहेर. तर तुम्ही इथे बघू शकता बाहेर पूर्णपणे अंधार आहे, पाच वाजलेले आहेत तरीसुद्धा अंधार दिसत आहे आणि थंडीमुळे काय होते फॉग वगैरे दिसत आहे ना, त्यामुळे मग थोडासा अंधार वाटतोय. असो, आता बाहेरचं सगळं झाडून वगैरे मारून घेते. तर आता शिव झोपलेला आहे आणि मला पटापट घरातली कामं आवरायची आहेत, कारण पिल्लू उठलं ना मग मला काहीही काम करू देत नाही त्यासाठी. आणि चला आता बाहेर झाडून वगैरे मारून घेतलेलं आहे, आता पाणी वगैरे टाकेल आणि त्यानंतर सुंदर अशी रांगोळी काढणार आहे. तर मला ना रांगोळी वगैरे दारात काढायला खूप आवडते, म्हणजे आधीपासूनच आवडते, लग्नाच्या आधीपासूनच मला रांगोळी वगैरे काढायची खूप आवड आहे. म्हणजे जेव्हा पण घरी असं काही फंक्शन वगैरे असायचं किंवा मग काहीही असो, दिवाळी दसरा वगैरे, त्याला मी खूप अशा मोठमोठ्या अशा रांगोळी काढायचे. पण जसं मी इकडे मुंबईत आले ना तसं माझं रांगोळी वगैरे काढणं टोटली बंद झालं. म्हणजे काढल्या ना तरी पण मी खूप छोट्या छोट्या काढते आणि सण वगैरे असतात तेव्हा तेव्हा पण मला काढायला जमत नाही, कारण तेव्हा पण काही ना काही, कारण जेव्हा सगळे जिम्मेदारी आपल्यावर असते ना तेव्हा आपल्याला स्वयंपाक करणं म्हणा, घरातल्याच कामात आपण गुंतून जातो आणि त्यामुळं मग आपली जी हॉबी आहे म्हणजे आपला जे छंद आहे तो आपण हळूहळू विसरून जातो. तर माझ्या बाबतीतही तसंच होतं आणि म्हणून मग मी काय करते, एक मला या गोष्टीची आवड आहे म्हणून मग दररोज सकाळी झाडून वगैरे मारलं, पाणी वगैरे टाकलं, मी मी छोटी का होईना दारात रांगोळी काढते आणि त्यामुळं ना मला खूप छान वाटतं, म्हणजे एकदम प्रसन्न असं वाटतं. तर बस आता तुम्हाला बोलत बोलत मी रांगोळी वगैरे काढून घेत आहे आणि आता आरूचा टिफिन मला बनवायचा आहे. तर चला आता पटापट मी लागते कामाला, नाहीतर परत लेट होईल.
आणि रांगोळ काढत काढतच ना मला आरतीचासुद्धा आवाज येतो आहे. म्हणजे जी काकडा आरती असते ना, ते आमच्या घराजवळच मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं, ते तिथून ना भजनांचा आणि काकडा आरतीचा वगैरे आवाज येत आहे. तर अजूनही छान वाटतं की सकाळी सकाळी एकदम आपली दिवसाची सुरुवात देवाच्या नामस्मरणाने होते. खरंच खूप छान वाटतं. तर आता पटापट मी रांगोळी वगैरे काढून घेते. तर आता बाहेरचं सगळं माझं आवरून झालं. त्यानंतर आता दरवाजा वगैरे लावून घेणार आहे आणि आता जाणार आहे मी किचनमध्ये. आता पटपट चॉपिंग वगैरे करायला लागणार आहे, कारण पनीरची भाजी बनवायची म्हटल्यावर आपल्याकडे वेळ हवा, नाहीतर मग खूप म्हणजे थोडासा तर टाईम जास्तच लागतो पनीरच्या भाजीला, कारण ग्रेव्हीची भाजी आहे ना त्यामुळे. तर चला आता मी पटापट भाजी वगैरे करून घेते. आणि तुम्ही बघू शकता रात्रीच मी किचन वगैरे क्लीन करून ठेव. नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तसेच गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे. तुम्हाला आवाज पण येत असेल बघा, मंदिरामध्ये काकडा आरती चालू आहे, आमच्या घराजवळच मंदिर आहे, तर तिथला आवाज पण येत आहे. आणि माझं माझं सगळं आवरून वगैरे झालं. त्यानंतर मी अंगण वगैरे साफसफाई केली, घरातली साफसफाई केली. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, साडेपाच वाजलेली आहेत. आणि चला आता पटापट मी आयुषसाठी टिफिन बनवते, तसेच मला आरूला उठवायचे सुद्धा. चला तर मी जाते ना आयुषला उठवते आधी, नाही तर परत त्याला उशीर नको व्हायला. तर आता मी तुम्हाला बोलतच होते तेवढ्यात पिल्लू उठून बसलं होतं. मग पिल्लूला थोडा वेळ घेतलं आणि तो परत लगेच झोपी गेला, कारण सकाळी लवकर उठला होता त्यामुळं मग झोप होती त्याच्या डोळ्यामध्ये आणि लगेच तो झोपी गेला. नंतर मग मी आले किचनमध्ये आणि पनीरची भाजी वगैरे मी करून साईडला ठेवलेली आहे. आणि मी ना आज पनीरची भाजीच फक्त करणार होते, पण पनीर खूप थोडासा होता म्हणून मग आरूसाठीच थोडीशी बनवली आणि बाकीचे आहे ते ह्यांना टिफिनमध्ये वगैरे देईल. आणि आता एका साईडला मी दूध तापवायला ठेवलं आहे आणि सोबतच मी दोन चपाती करून घेतली आयुषसाठी. तर आता दोनच चपात्या बनवल्यात, बाकीच्या मी नंतर करणार आहे, कारण आयुषला उठून त्याला आवरायचे आणि एवढा वेळ नाही आहे त्यासाठी. आणि आता टायमिंग सांगते तुम्हाला, साडेसहा झाले होते. तर आता मी इथे वरती आले, आयुषला उठवलं, त्याचं आवरलं, त्याला आंघोळ वगैरे घातलेली आहे. आता त्याला पटापट आवरते. आणि तुम्ही ते बघू शकता पिल्लू मस्तपैकी टी व्ही बघतोय. तर टी व्ही ना टी व्ही बघत बसला तरच तो शांत बसतो, नाही तर मग रडायला लागतो बघा. आणि त्याची झोप पाच मिनटाची, तुम्हाला म्हटलं तो झोपला लगेच अर्ध्या तासात उठून बसला. मग त्याचे पप्पा म्हणले मी सांभाळतो त्याला, तू आवर त्याचं, तर म्हणून मग त्यांनी घेतलं आहे त्याला. आता मी पटापट आयुषचं आवरून घेते आणि त्याचा टिफिन पण पॅक करायचा आहे, कारण सगळं रेडी करून ठेवलं आहे पण टिफिन वगैरे पॅक नाही केलं आहे. तर चला आता आवरलेलं आहे आयुषचं, आता खाली जाते आणि पटकन त्याचा टिफिन वगैरे पॅक करते. तर आता मी खाली जातच होते तेवढ्यात तुम्ही बघू शकता किती मस्त वेदर आहे आज. आणि ना फॉग पण दिसत आहे, म्हणजे कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसत नाही आहे पण असं प्रत्यक्षात बघितल्यावर खूप जास्त फॉग वगैरे दिसत आहे. आणि सात पावणे सात झालेत आता आणि खूप छान असं वातावरण झालेलं आहे बघा.
चला आता किचनमध्ये आले आणि आज मी बनवणार आहे लौकीची भाजी. तर इथे मी लौकी वगैरे काढून ठेवले, म्हणजे कद्दू म्हणतात ना आपण, तर ते कद्दू वगैरे बाहेर काढून ठेवले. तर आता बनवते आणि सोबतच मी चहा देखील बनवत आहे. चला आता पटापट चाय वगैरे बनवू आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आता माझा चहा वगैरे बनवून झाला, आता मी चहा वगैरे पिऊन घेतो आणि तुम्ही पण या चहा प्यायला.
शिव किती लवकर उठला? झोपायचं नाही, उठायचं इतक्या लवकर मा. हो आरू, हाय कर सगळ्यांना. अजून काय म्हणशील? Good morning. चला आता आवरा, जायचं ना, ठेवा मोबाईल.
आता टायमिंग सांगते, सव्वा सात झाले होते आणि आरूचा टिफिन वगैरे मी पॅक करत आहे. तर चला आता आरूचा टिफिन वगैरे पॅक झाला आहे आणि आता आरू स्कूलला जातो आहे बघा. आणि शिव तुम्ही बघू शकता मस्तपैकी म्हणजे त्याला खाली बसवलं ना तो असं हळूहळू उठायचा प्रयत्न करतो आहे, चालायचा प्रयत्न करतो आहे, म्हणजे हात सोडून पण चालायचा प्रयत्न करतो, म्हणून खूप भीती वाटते पडायची वगैरे ते. तर बस मी त्याला लक्ष देत देत त्याच्याकडे ना आयुषचं पण टिफिन वगैरे बॅगमध्ये भरून दिला आणि आता आरू जात आहे स्कूलला.
शिवला पण नाही आले. बाय. दादा कुठे गेला?
तर आता आरू गेलेला आहे स्कूलला आणि आरूला स्कूलला सोडायला त्याचे पप्पा आणि शिव दोघंजणही गेलेले आहेत आणि मी आलेली आहे आता किचनमध्ये. आणि आज मी बनवणार आहे कद्दूची भाजी म्हणजेच लौकीची भाजी. आणि त्यासाठी मी कद्दू अशा पद्धतीने मधातून कट करून जे बिया वगैरे आहेत ना ते सगळं काढून घेऊन बारीक बारीक असं चॉप करून घेणार आहे, अशा पद्धतीने चॉप करून घेणार आहे. आणि आज ना मी कद्दू कुकरमध्ये नाही बनवणार, म्हणजे मला टिफिनसाठी बनवायचं आहे स्पेशली कद्दू ह्यांच्या, कारण पनीरची मी भाजी बनवली होती पण खूप थोडीशी झाली आणि आरू बोलला की मला आल्यानंतरही पनीरची भाजी खायची, म्हणून मग त्याच्यासाठी साईडला ठेवलेली आहे. आणि तुम आणि तुम्ही इथे बघू शकता खिडकीतून किती मस्त व्ह्यू दिसते आणि सूर्यदेवता पण आलेले आहेत आणि पक्षी वगैरे पण उडायला लागलेत. खूप छान वाटतं बघा असं बाहेर व्ह्यू बघितल्याच्या नंतर सकाळी सकाळी. तर चला आता परत चॉपिंग वगैरे करायला लागले, कांदा वगैरे चॉप करून घेतला, स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. आणि ही भाजी ना खूप साधी सोपी आणि सिंपल आहे. जास्त करून माझ्या ज्या रेसिपी असतात त्या सिंपलच असतात, कारण सकाळी टिफिन असतो त्यामुळं मग जास्त ग्रेव्हीच्या भाज्या मी नाही बनवू शकत, पटापट ज्या भाज्या होतात त्याच मी बनवते. आणि र लसूण वगैरे तुम्हाला दिसत असेल, कारण काल ना दुपारच्या वेळेमध्ये लसूण वगैरे मी सोलून ठेवला होता, तर ते मी मिक्सरमधून त्याची पेस्ट वगैरे बनवून घेतली. आणि त्यानंतर पिल्लू परत झोपला बघा. रात्री व्यवस्थित झोपत नाही आणि सकाळी उठलं तसं झोपणं उठणं झोपणं उठणं त्याचं चालू राहतं. आणि आता भाजीचं वगैरे सगळं तयार करून ठेवलं आणि त्यानंतर मिरच्या ज्या आहेत ना, तर आज मी बनवणार आहे मिरचीचा ठेचा. त्यासाठी मी सगळ्या मिरच्या वगैरे व्यवस्थित निवडून वगैरे घेत आहे. तर आता मिरच्या मी धुवून घेत आहे. त्यानंतर मी तव्यावर टाकून थोड्याशा गरम करून घेणार आहे. आणि सुरुवातीला तेल कधीच टाकायचं नाही. गरम म्हणजे गरम तवा असेल आणि तेल वगैरे टाकलं आणि मिरच्या वगैरे आपण धुवून त्याच्यावर टाकलं ना, तर पूर्ण एकतर अंगावर उडतं, प्लस ठसका होतो पूर्ण घरामध्ये. तर तसं होऊ नये म्हणून काय करायचं, आधी तवा थोडासा गरम होण्यासाठी ठेवायचा, नंतर मिरच्या वगैरे टाकायच्या. आणि जेव्हा आपल्याला प्लेट झाकून ठेवायची ना, त्याआधी तेल वगैरे थोडंसं तव्यावर सोडायचं. आणि तुम्ही इथे बघू शकता मस्त अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत आणि अजिबात ठसका वगैरे झालेला नाही आहे. कारण पि स्पेशली पिल्लूसाठी भीती वाटते, ठसका वगैरे लागला तर परत म्हणजे थोडासा त्रास होतो लहान लेकराला ठसका वगैरे झाल्यास, तर त्यामुळे मग आम्ही अशा पद्धतीने करते. तर आता सगळं मी कुटून घेणार आहे आणि मिक्सरमधून मी मिरचीचा ठेचा आज नाही बनवणार, हातानेच असा छानसा कुटून घेणार आहे. कारण असं ख कुटला ना तर मस्त होतो बघा. आणि गावी तर खलबत्त्यात वगैरे कुटतात आणि त्याच्यात तर खूप छान टेस्ट येते. तर आता सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकले, जिरं टाकलेत, मोहरी टाकले, कांदा टाकलेला आहे. आणि कांदा चांगला आपल्याला थोडासा तेलामध्ये लालसर होऊ द्यायचा. त्यानंतर जे आपण ठेचा बनवला ना तो थोडासा त्यामध्ये टाकून घ्यायचा. लाल तिखट टाकायचं. आज काश्मीरी लाल मिर्च पावडर माझ्याकडे नाही आहे कारण संपलं आहे, म्हणून साधावाला टाकले, थोडंसं हळद पावडर टाकले. आणि आता जे काही लौकी आपण कट करून घेतली होती ते सगळं टाकून द्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लौकीची भाजी व्हायला ना वेळ लागतो, त्यामुळे काय करायचं, गरम पाणी करून त्यामध्ये सोडायचं. नाहीतर तुम्ही कुकरमध्ये केली ना तर अजूनही चांगलं, कारण कुकरमध्ये तर पटापट भाजी बनते, पण मी कढईमध्ये बनवत आहे आज. तर भाजी बनवतच आहे, मी म्हटलं चला तोपर्यंत कणिकही मळून घ्यावं. आणि आता मी कणिक मळून घेते आणि चपात्या वगैरे पण करून घेते.
तर आता माझ्या चपात्या वगैरे बनवून झाल्या आणि त्यानंतर भाजीमध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचा कूट ॲड केलेला आहे. तर आता टाकणार आहे चवीनुसार मीठ. तर तुम्ही ते बघू शकता मस्त अशी भाजी झालेली आहे. तर आता ह्यांना जेवायला वगैरे देते आणि आजही त्यांच्या मित्रांच्या घरी ना शेवग्याचं शेंगाचं झाड वगैरे तोडलं, त्यामुळे खूप साऱ्या शेवग्याच्या शेंगा निघालत्या. तर आम्हालाही आणून दिल्या होत्या, तर खूप जास्त होत्या. तर मी विचार केला एवढ्याचं मी काय करू, म्हणून मग मावशीला द्यायसाठी थोड्याशा घेतल्या. आणि बस आता इथेच मी व्हिडिओ एंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.